Ujjwala's Kitchenमध्ये आज आपण बनवणार आहे कोळंबीचं कालवण, म्हणजेच कोलमीचं कालवण. तर यासाठी घेतलेली आहे पाव किलो कोलमी आणि ती चांगली साफ करून घेतलेली आहे. यातील काळा दोरा जो असतो तो काढून घ्यायचा. तर आता ही धुवून घेतलेली कोलमी आपल्याला थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. तर फ्राय करताना अगदी थोडं थेंबभर तेल घालायचं आणि तेल अगदी थोडं गरम होऊ द्यायचं. मीठ घालायचं, यानंतर चिमूटभर हळद आणि हे पसरवून घ्यायचं तेल. धुवून घेतलेली कोलमी घालायची आणि जस्ट अर्धा मिनिट पण नाही, त्यापेक्षाही अधिक कमी वेळ थोडीशी परतवून घ्यायची. तिचा आकार बदलायला नको, अगदी जस्ट. तर आता यासाठी मी एक नारळ घेतलेला आहे. ओला नारळ फोडून घ्यायचा. त्यानंतर त्यातील जो एक भाग आहे नारळाचा, अर्धी वाटी जी आहे ती खोवून घ्यायची आणि यातील खोबरं जे आहे ते खोवून घ्यायचं. काळा भाग घ्यायचा नाही. खोवून घेतलेला नारळ मिक्सरच्या भांड्यात घालायचं. हा ओला नारळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घातला की एक वाटीभर पाणी घ्यायचं. एवढी वाटीभर पाणी घालून हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, मिक्सरमध्ये अशा प्रकारे हे फिरवून घेतलेलं आहे आणि आता हे गाळून घ्यायचं, म्हणजे याचं दूध निघेल खोबऱ्याचं, ओल्या नारळाचं दूध. चांगलं दाट दूध काढायचं याचं पहिल्यांदा फिरवल्यावर. हे बघा, छान असं घट्ट दूध याप्रमाणे गाळणीवर धरायचं. त्यानंतर जो उरलेला आता हा चोथा आहे यामध्ये ह्या मिक्सरमध्ये घालायचा आणि आता यामध्ये पुन्हा थोडं पाणी घालून मिक्सरमध्ये पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं, गाळून घ्यायचं गाळणीने. हे पहा, छान असं हे दोन दाटसर आणि पातळ असं दूध तयार होतं. या प्रकारचं दूध तुम्ही, नारळाचं दूध तुम्हाला कुठल्याही सी फूडमध्ये घालायचं असेल तर अशा प्रकारे तुम्ही हे नारळाचं दूध काढून घ्या, किंवा हल्ली मार्केटमध्येही नारळाचं दूध आपल्याला आयतं तयार मिळतं. फक्त अर्धा वाटी खोवून घेतलेल्या नारळामध्ये 1.5 ते 2 वाटी नारळाचं दूध तयार झालेलं आहे. आणि आता हा चोथा जो आहे नारळाचा हा टाकून द्यायचा नाही, आपण हा मसाल्याच्या वाटणामध्ये वाटण करताना हा वापरणार आहे. तर आता आपण नारळाचं दूध तर काढून घेतलेलं आहे. तर आता आपण मसाला तयार करून घेऊ. मसाला तयार करण्यासाठी तवा चांगला गरम होऊ द्यायचा, त्यामध्ये थोडं तेल घालायचं. 2 मध्यम आकाराचे कांदे भाजून घ्यायचे आहे चांगले असे गोल्डन ब्राऊन कलरवर. तर हा बघा, असा कांदा भाजून झाला की हा कांदा थोडा साईडला करून घ्यायचा. ओला नारळ उरलेला आहे, त्यातील 2 चमचे ओला नारळ यामध्ये भाजून घ्यायचा, फक्त 2 चमचे.
यामध्ये 3-4 लसूणच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचे काप, 1 इंच चिंच घ्यायची आहे आणि चांगली अशी भाजून घ्यायची. आणि आता हा मसाला चांगला थोडा भाजून घ्यायचा. यात 2 चमचे धनेपूड घालायची, चिमूटभर जिरं, मिक्स करून घ्यायचं. आणि आता हा मसाला गार झाला की याचं वाटण वाटून घ्यायचं. आता हा मसाला गार होतो तिथपर्यंत एका वाटीमध्ये चमचाभर लाल मिरची पावडर घालायची किंवा आवडीनुसार कमी जास्त तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार. तर 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर आणि अगदी थोडीशी चिमूटभर हळद यामध्ये घालायची, थोडं पाणी आणि याची पेस्ट तयार करून घ्यायची. हे बघा अशी. ज्या पॅनमध्ये आपण कोळंबी थोडी फ्राय करून घेतलेली होती त्याच पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल थोडं गरम झालं की यामध्ये तयार करून घेतलेली हळद आणि मिरचीची पेस्ट घालायची. तेलावर चांगली अशी परतवून घ्यायची. तर हे बघा असं छान परतवलं गेलं पाहिजे. आता यामध्ये मसाल्याचं वाटण घालायचं आणि तेही तेलावर छान असं परतवून घ्यायचं. चांगलं असं 3-4 मिनिटांसाठी परतवत राहायचं. मसाला परतवून झाला की यामध्ये अर्धा चमचा कुठलाही तुम्ही जो मसाला नॉनव्हेजसाठी वापरत असाल तो मसाला यामध्ये घाला, अर्धा ते 1 चमचा, आणि पुन्हा थोडं परतवून घ्या. परतवून झालं की यामध्ये थोडीशी वाफवून घेतलेली कोलमी घालायची, अर्धा ग्लास पाणी आणि मिक्स करून घ्यायचं. पाणी घालताना अर्धा ते पाऊण ग्लासच पाणी घाला आणि थोडी उकळी येऊ द्या आता यावर. हे बघा छान उकळी यायला लागलेली आहे. आणि आता उकळी आली की यामध्ये नारळाचं दूध शेवटी घालायचं. यामुळे काय होतं की जी आमटी आहे ही कालवण आहे तर ते फाटत नाही, फुटत नाही, तर त्यासाठी शेवटी यामध्ये दूध घालायचं आणि आता चांगलं मिक्स करत राहायचं. आणि यामध्ये आपण फक्त कोलमी थोडीशी वाफवली होती, वाफवताना अगदी जस्ट, तर हिचा आकार थोडा बदलायला पाहिजे, कडक होऊन जाते नाही तर जास्त याचा आकार बदलू द्यायचा नाही कोलमीचा. मेन म्हणजे जर हिचा आकार जास्त बदलला तर हे बघा तुम्हाला मी दाखवते, हा बघा असा आकार याचा तयार झाला पाहिजे. जास्त आकार जर याचा बदलला तर ती कडक होते. तर याला छान उकळी आलेली आहे आणि हे असं कोलमीचं कालवण बनून तयार झालेलं आहे. यामध्ये शेवटी मीठ घालायचं, मीठ आधीच घालायचं नाही. यावर कोथिंबीर घालायची. कोलमीचं कालवण बनून तयार झालेलं आहे. ही भाताबरोबर किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर मस्त लागतं.